मी भारतीय जनता पार्टीचा एक सेवक म्हणून किंवा एक कार्यकर्ता म्हणून जर ही निवडणूक बघेन तर आजही मला हेच वाटतं की ही निवडणूक आहे ना वन साइडेड. एका गोष्टीमुळे कुठलाही पक्ष चालत नाही आणि फटका हा प्रश्नच येत नाही, कारण का भारतीय जनता पार्टी व आमचा आमचे जे उमेदवार आहेत विद्याताई ठाकूर ह्या त्यांच्या कामांनी ओळखल्या जातात. जे पक्षश्रेष्ठ जे आहेत त्यांनी योग्य तोच निर्णय घेतला आहे आणि विद्याभाभींना जे तिकीट दिलेलं आहे त्याबद्दल काही शंका नाही. जो काम करतो त्याच्यावर टिप्पणी तर होणारच आहे.
हम्म.
जे चांगलं कार्य करतात त्याच्यावर जर टिप्पणी नाही तर त्याला काही अर्थ नाही. बघा, बोलणारा बोलत राहतो. म्हणजे माझ्या वडिलांनी मला ही गोष्ट शिकवली आहे की हत्तीसारखा चालत राहा, मागे जर कुत्रे भुंकत असतील तर त्या कुत्र्यांना हत्ती पलटून कधी उत्तर देत नाही. मी स्वामी भक्त आहे, मला एवढंच कळतं की मी माझं काम करत राहणार. चांगल्या रस्त्यावर स्पीड ब्रेकर माणूस का टाकतो? का तर गाडी फास्ट चालते ना, तर तिकडे कुठे कुठे स्पीड ब्रेकर टाकून स्लो करावी म्हणून चांगल्या रस्त्यावर स्पीड ब्रेकर टाकला जातो. हम हाथी है, हम सीधा चलेंगे, मुड़ के नहीं देखेंगे और जनता के बारे में ही सोचेंगे.
नमस्कार, मी गोरेगावकर. आज आपण आलो आहोत सचिनदादा भिलारे, जे उत्तर मुंबई जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत. नमस्कार सचिनदादा, स्वागत आहे आपलं मी गोरेगावकरमध्ये.
नमस्कार.
आपण येत्या सध्याच्या इलेक्शन जे चालू आहे, निवडणूक चालू आहे, त्याला कोणत्या दृष्टिकोनातून बघता? तुम्हाला काय वाटतं, काय निकाल लागेल, कसा लागेल?
सर्वात प्रथम मी मी गोरेगावकरचं मी खूप अभिनंदन करेन की त्यांनी हा एक वारसा चांगला उचलला आहे की जनतेत जाऊन व पदाधिकाऱ्यांच्यात जाऊन निवडणूक निवडणुकीबद्दल प्रश्न विचारणं. आता तुम्ही जे म्हणालात मला की सध्याचं तुम्हाला काय वाटतं, मलाच नाही गोरेगावच्या प्रत्येक जनतेला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मतदाराला हेच वाटतं की भारतीय जनता पार्टी ही तेवीस तारखेला चांगल्या मतांनी जिंकून येईल.
पण गोरेगावमधील जे वारं पाहतोय आपण, त्यामध्ये उमेदवार जे उभे आहेत ते एकदम लढत अटीतटीची होण्याची लोकांमध्ये प्रश्न आहेत की ही निवडणूक अटीतटीची आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अटीतटीची लढत ठीक आहे, हा तुमचा प्रश्न योग्य आहे, पण जर मी भारतीय जनता पार्टीचा एक सेवक म्हणून किंवा एक कार्यकर्ता म्हणून जर ही निवडणूक बघेन तर आजही मला हेच वाटतं की ही निवडणूक आहे ना वन साइडेड आहे. जशी आम्ही दोन हजार एकोणीसला लढलो, जशी आम्ही दोन हजार चौदाला लढलो, त्याच प्रकारे ही निवडणूक ही वन साइडेड आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची अटीतटी किंवा वारं किंवा काय हे मला वाटत नाही.
तुम्ही बोललात जसं की दोन हजार चौदा आणि एकोणीस, ह्या दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये ज्यांनी तुम्हाला सहकार्य दिलं, ज्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला, तेच आज तुमच्या विरोधामध्ये उमेदवार म्हणून उभे आहेत. तर त्या निवडणुकीला बघताना ती एकदम तुम्हाला भाजपाला मतदान करताना किती फटका बसू शकतो?
फटका त्यालाच बसतो जो चुकीचा वागतो. आता तुम्ही जे म्हणताय की समर्थन दिलं, पाठिंबा दिला, हो नक्कीच समर्थन आणि पाठिंबा हा मिळाला, पण जनतेचा मिळाला, मतदारांचा मिळाला. ठराविक एका गोष्टीमुळे कुठलाही पक्ष चालत नाही आणि फटका हा प्रश्नच येत नाही, कारण का भारतीय जनता पार्टी व आमचं आमचे जे उमेदवार आहेत विद्याताई ठाकूर ह्या त्यांच्या कामांनी ओळखल्या जातात. त्या कामांमुळे फटका हा बसणं मला तर अवघड वाटतं. उलट समोरच्या विरोधकाला कळलं पाहिजे की कामांची जी संख्या आमची आहे त्या संख्येच्या माध्यमातून जर आम्ही बघायला गेलो तर फटका हा समोरच्याला बसू शकतो, पण आम्हाला नाही.
पण ह्या गोष्टींमुळे पदाधिकाऱ्यांमध्ये काही नाराजगी, पदाधिकाऱ्यांमध्ये काही संभ्रम अशा काही गोष्टी घडल्या आहेत का?
नाही, अजिबात नाही. मी हेच सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी हा सक्षम आहे, म्हणून कुठल्याही प्रकारची नाराजगी किंवा काय यातला भाग अजिबात नाही. त्याचं वैशिष्ट्य कारण म्हणजे असं आहे की ज्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टी थ्रू विद्याताई या उभ्या राहिल्या आहेत, या गेल्या दहा वर्षापासून आहेत आणि अक्षरशः त्यांनी मुलांना एखाद्या स्वतःच्या मुलांसारखं जपलेलं आहे, कार्यकर्त्यांना हे जवळचं म्हणून जपलेलं आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा अजिबात संशय नाही किंवा काय, भारतीय जनता पार्टीचा बूथ अध्यक्षापासून ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यापर्यंत हा सक्षम आहे आणि तो या निवडणुकीत त्याची सक्षमतागिरी दाखवणारच.
एक निवडणुकीमध्ये आता एक नवीनच प्रश्न उपस्थित केले जात आहेत की महाराष्ट्रामध्ये आणि तेही मुंबईमध्ये जास्त मराठी उमेदवार देण्यात यावे, त्यामध्ये आपल्या गोरेगावमध्ये मराठी उमेदवार नाही आहेत, तर त्याचा मतदारांचा, मराठी मतदारांचा शिवसेना पक्ष आहे, मनसे पक्ष आहे, ह्या लोकांना त्याचा फायदा होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, मला नाही वाटत की गोरेगावच्या जनतेला असं वाटतं की मराठी उमेदवार नाही किंवा आमच्याकडे मत उमेदवार जो आहे हा हिंदूच आहे. आम्ही इतरांना कोणाला हे नाही दिलंय की बाबा या आणि इलेक्शन लढा. आमचे पक्ष श्रेष्ठ जे आहेत त्यांनी योग्य तोच निर्णय घेतलाय आणि विद्याभाभींना जे तिकीट दिलेलं आहे त्याबद्दल काही शंका नाही. पण जसं तुम्ही म्हणता दोन हजार चौदालाही आमच्या विद्याभाभी होत्या, दोन हजार एकोणीसलाही आमच्या विद्याभाभी होत्या आणि मराठी मतदारांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दोन्ही इलेक्शनमध्ये दिलेल्याच आहेत. आणि नुसतंच मराठी नाही तर प्रत्येक हिंदूंनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आहे, मी हे सांगेन.
त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडं वैयक्तिक विचारतो की जसं तुम्ही पक्षाचे पदाधिकारी म्हणून काम करतात आहात, पण शिवाय चॅरिटेबल ट्रस्टतर्फे अनेक तुम्ही उपक्रम राबवले, जसं कोविडच्या टायमाला तुम्ही त्या गोळ्या आर्सेनिकल ज्या टॅबलेट्स काही होत्या गोळ्या, त्या वाटपसाठी तुम्ही घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. परत इतर म्हणजे लाडकी बहीण योजना तर सर्वात जास्त पहिली सुरुवात तुम्ही केली, त्यामधून लोकांचे मतदारांची संख्या ही तुमच्या पक्षाला वाढ वाढू शकते का?
नक्कीच ह्याचा फायदा तो होईलच. बघा कसं आहे, शिवाय चॅरिटेबल ट्रस्ट ही माझी संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये माझी संपूर्ण टीम काम करते आणि पक्षाचा हा माझा चेहरा आहे. आज कोविडमध्ये जी आम्ही कामं केली, आम्हीच नाही बोलणार, म्हणजे माझ्या संपूर्ण टीमनी किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून कामं केली आहेत आणि ती जनतेने बघितलेली आहे. आणि शिवायच्या माध्यमातूनही आम्ही ज्यावेळेला कामं करतो त्यावेळेला आम्हाला आमचे आमदार विद्याताई ठाकूर यांचाही पूर्ण सपोर्ट होता, तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांचाही आम्हाला चांगला पाठिंबा होता. त्याच्यामुळे पाठिंबा असल्यानंतर कोणीही खाली उतरून काम करायला तयार असतो. आणि आता तुम्ही म्हणाल तर आम्ही आयुष्यमान भारत योजना राबवली, आम्ही पी एम स्वनिधी राबवली आणि आम्ही प्रत्येक गरिबापर्यंत पोचलेलो आहोत. लाडकी बहीण योजना ज्या वेळेला सरकारने डिक्लेअर केली त्याच वेळेला आमच्या टीमने एक निर्णय घेतला की महिलांना सक्षम करायचं असेल तर ही योजना खूप चांगली आहे आणि त्याच्यात आमच्या उमेदवारी महिला, त्याच्यामुळे महिलांचा महिलांना सपोर्ट हा चांगलाच पहिल्यापासून भेटतो. आणि त्या लाडकी बहीण योजनेत आम्हीच नाही, आमच्या उमेदवारांच्या, आमच्या नगरसेवकांच्या ऑफिसमधूनही चांगली संख्या आलेली आहे. आणि नक्कीच ज्या महिलांना, म्हणजे आज जर काही लोक बोलतील की पंधराशे रुपयात माझं काय होणार आहे, तर पंधराशे रुपयात एखाद्या खरंच घरी असलेल्या महिलेला किंवा काय जिच्या घरी नक्कीच प्रॉब्लेम आहे त्या महिलेला जाऊन जर तुम्ही विचारलं तर आज ते आमच्या देवाभाऊंना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींना, उपमुख्यमंत्री अजितदादांना खूप चांगले आशीर्वाद भेटत आहेत. आणि ते आशीर्वादच नाही तर ह्या आशीर्वादा ह्या आशीर्वादाचं परिवर्तन म्हणून वीस तारखेला मतदानात होणार आहे हे मी नक्की सांगेन.
जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही समाजकार्यामध्ये आहात, तर पण तुम्ही जे समाजकार्य करता त्याच्यामध्ये तुम्ही पक्ष न बघता काही इतर पक्षाचे म्हणा किंवा सामान्य जे गरीब आहेत त्यांना अत्यंत आवश्यक आहे, इवन नवजात बालक जन्मला आहे किंवा त्या लोकांना पण देखील, मग त्यासाठी तुम्ही केम हॉस्पिटल म्हणा तुम्ही बाहेर जसं जाता, त्यातून तुम्हाला काय वाटतं की तुम्ही हा मतदान करेल नाही करेल, तो एक वेगळा दृष्टिकोन.
नाही, सर्वात प्रथम म्हणजे एक म्हण आहे ना, नेकी कर दरिया में डाल.
हम्म.
सर्वच गोष्टी आम्ही फायद्यासाठी करतो असं काही नाही आहे. आम्हाला एकच कळतं की जो व्यक्ती अडचणीत आहे त्या व्यक्तीला आपली मदत हे भेटली पाहिजे. जर मदत नाही झाली तर कमीत कमी त्या व्यक्तीबरोबर उभा राहून त्याचा पाठिंबा म्हणून उभं राहिलं पाहिजे. आणि जर तुम्ही म्हणाल की मतदान होईल का नाही होणार का, आम्ही अपेक्षा कुठल्याच पद्धतीने केली नाही. त्यांना जर आम्ही योग्य वाटत असू तर नक्कीच ते मतदान करतील.
कारण की एकंदर पाहता सर्व राजकीय पक्षांची स मत पदाधिकारी आहेत किंवा व्यक्ती आहेत यांच्याशी तुमचे चांगले संबंध आहेत, तर त्याचा एक कुठेतरी तुम्हाला असं वाटतं की बाबा आता तुमच्या फेवरमध्ये कोण मतदान करेल किंवा भाजप भाजपा ज्या पक्षाचे तुम्ही प्रतिनिधित्व करता की त्यांना तुम्ही वळवण्याचा प्रयत्न कराल का?
बघा, कसं आहे की राजकीय पक्ष सगळे आम्ही मित्रच आहोत. आम्ही एकमेकांबरोबर रोज उठतो बसतो, चर्चा होते. निवडणुकीचं वारं हे पंधरा वीस दिवसाचं असतं आणि प्रत्येक पदाधिकारी ज्या ज्या पक्षातून जो आहे तो पदाधिकारी त्यांच्या पक्षासाठी सर्वश्रेष्ठ जे करण्याचा प्रयत्न करतो ते करतोच. त्याच्यामुळे आपल्या संबंधात कुठेही कडूपणा किंवा काही खटास येत नाही. जो तो त्याचा प्रयत्न करतो आणि जो तो आमचा जो प्रयत्न आहे तो आम्ही करणार, त्यांचा जो प्रयत्न आहे तो ते करणार. जर त्यांना असं वाटतं की नाही खरंच भारतीय जनता पार्टी किंवा माझ्या संबंधांमुळे चांगले कामं झालेली आहेत तर त्यांनी माझ्याकडे वळावं, तर ते मतदाना दिवशी बॅलेट बॉक्समध्ये दिसेलच.
तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये जर तुमचे उमेदवार निवडून येत आहेत तर तुम्ही विकासाच्या मार्गाला म्हणजे तुम्ही गोरेगावला कुठे पाहू इच्छिता?
बघा, जर दोन हजार चौदाच्या आधी आपण जर गोरेगाव बघितलं आणि आत्ताच्या गोरेगावमध्ये फार फरक पडला आहे. आता मी तुम्हाला ठराविक गोष्टींचा फक्त आढावा देतो. आपल्या एस व्ही रोडवर ट्रॅफिकची समस्या फार होती, त्याच्यामुळे राम मंदिर ब्रिज हा बनला गेला, त्याच्यामुळे ट्रॅफिकची कोंडी कमी झाली. त्याच्यानंतर एम टी एन एलच्या ब्रिजचं एक्सटेन्शन करण्यात आलं, त्याच्यामुळे ईस्ट वेस्टला कनेक्ट होणारा रस्ताही ट्रॅफिकची कोंडी कमी झाली. त्यानंतर ज्या स्टेशनला ओशिवारा स्टेशन हे नाव दिलं जाणार होतं ते प्रभू श्री रामचंद्राचं नाव दिलं गेलं. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही गोरेगावचे रस्ते बघताय, तुम्ही गोरेगावचं डेव्हलपमेंट बघताय, तुम्ही गोरेगावचं टोपीवाला हॉस्पिटल बघताय, तुम्ही इतर प्रत्येक गोष्ट जी गोरेगावमध्ये दोन हजार चौदाच्या आधी जी घडली नाही ती आत्ता घडायला सुरुवात झाली आहे. आता विचार करा, दहा वर्षाचा फक्त ट्रेलर होता. आता ज्या वेळेला आमचे उमेदवार निवडून येतील त्यावेळेला तर संपूर्ण पिक्चर तुम्हाला बघायला भेटेल.
हे तर डेव्हलपमेंटची वार्ता झाली, त्याच्यामध्ये पण तुमच्या काही वेळा तुमच्यावरती वैयक्तिक टिप्पण्या पण झाल्या. त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की भिलारे साहब कमिशन लेते है, त्यावरती तुमचं काय मत आहे?
सुंदर आहे बघा, जो काम करतो त्याच्यावर टिप्पणी तर होणारच आहे.
हम्म.
जे चांगलं कार्य करतात त्याच्यावर जर टिप्पणी नाही तर त्याला काही अर्थ नाही. बघा, बोलणारा बोलत राहतो. म्हणजे माझ्या वडिलांनी मला ही गोष्ट शिकवली आहे की हत्तीसारखा चालत राहा, मागे जर कुत्रे भुंकत असतील तर त्या कुत्र्यांना हत्ती पलटून कधी उत्तर देत नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, एखादं चांगलं काम जर तुम्ही, म्हणजे मी थेट तुमच्याशी बोलतो, म्हणजे तुम्ही चॅनल चालवताय म्हणून तुम्ही डायरेक्ट नाही बोलू शकत, पण मी तुम्हाला थेट बोलतो. मी जिकडे राहतो तिकडे टेम्पो बा मागच्या रस्त्यावर टेम्पोची पार्किंग भरपूर होते. आम्हाला त्याच्याबद्दल प्रॉब्लेम नाही की टेम्पोची पार्किंग होते किंवा काय होते, पण आठच्या नंतर म्हणजे मी मी गोरेगावकर या चॅनलला हात जोडून निवेदन करेन की नऊ साडेनऊच्या नंतर किंवा दहाच्या आसपास तुम्ही तुमचे कॅमेरे घेऊन तिकडे जाऊन शूट करा, तिकडे काय दिसतंय हे जनतेला दाखवा. आता ज्या वेळेला ते जनतेला दाखवून जर आम्ही थांबवायचा प्रयत्न करत असू आणि आमच्या मी राहतो पिरामल नगरला, मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे, एक सेवक आहे, त्या माध्यमातून जर मला स्थानिक लोकांचे प्रश्न येतात तर मला सेवक म्हणून तर त्यांच्या प्रश्नाला उतरायचंच आहे. आता उतरलो की काही दिवसांनी म्हणजे आर टी ओवाल्यांना कमिशन देतात ते कोणाला दिसत नाही, रिक्षावाले आर टी ओवाल्यांना कमिशन देतात ते कोणाला दिसत नाही, पण भिलाऱ्यांनी जर कुठे रोखायचा प्रयत्न केला तर कमिशन मागताय असं बोललं गेलं ना, देताय हे बोललं का? तुम्ही जर ऐकलं असेल तर त्यांनी एवढंच बोललंय की कमिशन मागताय. तर माझा त्या व्यक्तीला थेट प्रश्न आहे की मागताय तुम्ही बोललात तर दिया कब, कौन से तारीख को दिया और भिलारे के हाथ में दिया क्या? हे सगळे वायफळ प्रश्न आहेत. आम्ही आहे ना शिवशंकराचे भक्त आहोत, मी स्वामी भक्त आहे. मला एवढंच कळतं की मी माझं काम करत राहणार. चांगल्या रस्त्यावर स्पीड ब्रेकर माणूस का टाकतो? का तर गाडी फास्ट चालते ना, तर तिकडे कुठे कुठे स्पीड ब्रेकर टाकून स्लो करावी म्हणून चांगल्या रस्त्यावर स्पीड ब्रेकर टाकला जातो. म्हणून मी हेच सांगतो की उलट चांगलं आहे की चांगलं काम करणाऱ्यावर प्रश्न हे उठवलेच जातात. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ह्यांच्यावरही सातत्याने आरोप केले जातात. आमच्या विद्याभाभींवर, आमच्या ठाकूर परिवारांवर, आमच्या नगरसेवकांवर आरोपवर आरोप केले जातात. पण आमचं एकच आहे, हम हाथी है, हम सीधा चलेंगे, मुड़ के नहीं देखेंगे और जनता के बारे में ही सोचेंगे.
दादा दादा जाता जाता एक शेवटचा प्रश्न. तुम्ही शिवायच्या माध्यमातून तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलात, अनेक उपक्रम तुम्ही राबवलेत, त्याच्याबरोबर तुम्ही राजकीय दृष्ट्या पण सक्रिय आहात. तर येत्या पुढच्या भविष्यामध्ये, राजकीय भविष्यामध्ये तुम्ही तुम्हाला स्वतःला कुठे बघता?
राजकीय भविष्यामध्ये मी केलेल्या कामाची, मी केलेल्या कार्याची सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचलेल्याची पोच पावती जर माझ्या वरिष्ठांकडे, माझ्या श्रेष्ठ लोकांकडे असतील तर नक्कीच मला त्या कामाची कुठे ना कुठे पोचपावती ही मिळेलच. त्यांना वाटत असेल की मी खूप चांगला काम करणारा व्यक्ती आहे किंवा काय, तर शंभर टक्के चांगला अभ्यास करून चांगल्या विद्यार्थ्यालाही चांगलीच मार्क भेटतात. आणि मलाही अपेक्षा आहे की पक्ष हा माझ्यासाठी चांगलाच विचार करेल. त्याहूनही मी आता तुम्हाला एकच सांगतो, जर तुमचे प्रश्न संपले असतील तर मी मी एक फक्त आव्हान करू इच्छितो.
मी गोरेगावकरच्या सर्व जनतेला, माझ्या सर्व मतदारांना ही विनंती करेन की येणाऱ्या वीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत आपण आपला मतदानाचा हक्क हा बजवायचा आहे. आणि हो, एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, पदाधिकारी, एक सेवक म्हणून महाराष्ट्राच्या विकासासाठी, आपल्या गोरेगावच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्रीमती विद्याताई ठाकूर ह्यांच्या पुढील दोन नंबर ह्या क्रमांकावर बटन दाबून, कमळावर बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी तुम्ही विद्याताईंना निवडून आणावं, हीच माझ्या गोरेगावकरांकडे अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.